नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे पाच भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग सहा. विशाल संध्याला म्हणाला, संध्या मी थोडं बाहेर जाऊन येतो, माझं जरा काम आहे. विशालने त्याच्या भावाला फोन केला आणि भावाला म्हणाला, मी ॲड्रेस पाठवतोय, तिथे ये. विशालचा भाऊ त्याला म्हणाला, अरे आता तिथे कशाला? विशाल त्याला म्हणाला, अरे ये, मी सांगतोय ना, ये, सरप्राईज आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि हो, कोणाला काही सांगू नकोस, समजलं? विशालचा भाऊ म्हणाला, हो समजलं. आणि त्याने त्याला शोरूममध्ये बोलवलं. विशालचा भाऊ त्याला म्हणाला, काय रे विशाल, अरे इथे कशाला बोलवलं? काय गाडी वगैरे घेतोस का काय? विशाल म्हणाला, अरे दादा ऑलरेडी घेतली आहे, पण ती तू चालवत न्यायची घरी म्हणून तुला बोलवलंय. विशालचा भाऊ म्हणाला, अरे वा, माझ्या भावाने नवीन गाडी घेतली, आई आप्पा खूप खुश होतील. आणि परत टू व्हीलर घेतली. विशाल त्याच्या भावाला म्हणाला, अरे दादा दोन टू व्हीलर असलेल्या बऱ्या, आणि आता आले नवीन तर म्हटलं घ्यावं. तसंही या गाडीची आता खूप फॅशन आहे आणि मला माझी जुनी गाडी एका विकावीशी वाटत नाही. विशालचा भाऊ म्हणाला, बरं ठीक आहे. दोघे पण गाडी घेऊन घरी आले. आप्पा बाहेरच होते. आप्पा त्याला म्हणाले, काय रे विशाल, अरे काय हे, गाडी नवीन घेतलीस का? त्याची चाहूल लागताच संध्या बाहेर आली आणि म्हणाली, यांनी गाडी घेतली वाटलं वाटतं. आप्पा पुढे आले. विशालने संध्या संध्याला, आईला, वहिनींना आवाज दिला. तिघी पण आल्या. वहिनी विशालला म्हणाल्या वहिनी विशालला म्हणाल्या, काय हो विशाल भाऊजी, अहो गाडी घेतलीत वाटतं? विशाल म्हणाला, हो वहिनी. संध्या जा आरतीचं ताट घेऊन ये. विशाल तिला म्हणाला. संध्या म्हणाली, आणते. संध्याने त्या आरतीचं ताट पहिलं विशालच्या आईच्या हातात दिलं आणि तिला म्हणाली, आई हे घ्या, आधी तुम्ही पूजा करा, मग मी ओवाळेन. तिघींनी पण पूजा केली. दुपारचं जेवण झालं. विशाल त्याच्या बेडरूममध्ये गेला. संध्या काहीतरी काम करत होती.
आणि विशाल बेडरूममध्ये संध्याची वाट पाहत होता की कधी येतेय संध्या. शेवटी त्याला राहावेना. तो पाणी पिण्याच्या बहाण्याने किचनमध्ये गेला तर संध्या आणि वहिनी मस्तपैकी दोघीजणी गप्पा मारत बसल्या होत्या. विशालने डोक्यावरच हात मारून घेतला. आता काय करावं या संध्याला. दोन दिवसांनी मला ड्युटीला जावं लागेल. असा वेळ कधीच भेटणार नाही. जाऊ दे, बरं झालं फिरायला तिच्यासोबत बाहेर चाललो आहे. तेवढाच वेळ भेटेल घालवायला तिच्यासोबत. नाहीतर ही अडाणी ठकूबाई अजिबात म्हणजे अजिबात तिला नवऱ्याची काहीच गोडी नाही. ह्या बाबतीत नुसती अडाणीच आहे. पण संध्या, एकदा का तुला माझी गोडी लागली ना तर मग मला अजिबात सोडणार नाहीस तू. खरंच संध्या म्हणजे माझ्या आयुष्यातलं सुंदर स्वप्न आहे. विशालला पाहून वहिनी म्हणाल्या, विशाल भाऊजी, अहो काय हवं होतं का तुम्हाला? विशाल म्हणाला, वहिनी, ते उद्या जायचंय ना आम्हाला, म्हटलं संध्याला विचारावं कपडे घेतले आहेस का? आणि वहिनी तिकडे पाहायला लागल्या की तो तिला खुणवायचा, बेडरूममध्ये चल, तिकडे ये. आणि वहिनींनी त्याच्याकडे पाहिलं की परत बोलत राहायचा. पण संध्या काय त्याच्याकडे लक्षच द्यायला तयार नव्हती. मुद्दामून तशी करत होती. विशालला आता तिचा खूप राग आला आणि रागारागातच तो बेडरूममध्ये निघून गेला. वहिनी म्हणाल्या, संध्या, बास झाल्या गप्पा. तू पण तुझं आवरून घे. तुम्हाला जायचं आहे ना आता. ती संध्या म्हणाली, हो वहिनी. संध्या त्यांच्या बेडरूममध्ये आली. विशाल हाताची घडी घालून गाल नाक फुगवून बेडवरती बसला होता. संध्या त्याच्याजवळ आली आणि त्याला म्हणाली, तुमचं खूप खूप अभिनंदन. आज तुम्ही नवीन गाडी घेतलीत ना? विशाल हो पण म्हणत नव्हता आणि नाही पण म्हणत नव्हता. हसत पण नव्हता आणि काही बोलत पण नव्हता. संध्या त्याला म्हणाली, मी कपडे घेतलेले आहेत. तुमचे सुद्धा घेतलेले आहेत सगळे कपडे. बरं फिरायला कुठे नेणार आहात? थंड हवेच्या ठिकाणी नेणार नेणार आहात का?
म्हणजे स्वेटर वगैरे पण सोबत घ्यायला. विशाल तिच्यासोबत बोलत होत नव्हता. संध्या म्हणाली, अहो बोला ना, माझ्याकडून काही चुकलं का? विशाल तिला म्हणाला, संध्या तुझ्याकडून काही चुकलं नाही. मीच वेडा आहे जे तुझ्या मागे गिरक्या घेतोय आणि तू मला भावच देत नाहीस. आपण आप्पांना संध्याच्या बाबांचा फोन आला. आप्पांनी संध्याला आवाज दिला, संध्या अगं तुझ्या बाबांचा फोन आला आहे. संध्या म्हणाली, आले आप्पा. संध्याच्या संध्याचे बाबा संध्याला म्हणाले, कशी आहेस संध्या? संध्या म्हणाली, मी खूप छान आहे, मजेत आहे बाबा. तुम्ही कसे आहात? बाबा म्हणाले, मी पण छान आहे. बरं, तुझी आई म्हणत होती तुला मी चार दिवस इकडे घेऊन ये. मी आप्पांशी बोललो आहे तर ते म्हणाले तुम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहात वाटतं फिरायला. मग तुम्ही दोघं फिरून आलात की मला फोन करून सांगा. मी तुला न्यायला येईल. संध्या म्हणाली, ठीक आहे बाबा. संध्याने फोन ठेवला. आप्पा म्हणाले, संध्या बाळा, मी तुझ्या बाबांना सांगितलेलं आहे की तुम्ही फिरून आलात की ती येईल. संध्याने आप्पांच्या हातात फोन दिला आणि आतमध्ये परत बेडरूममध्ये गेली. तर विशाल झोपला होता. संध्या म्हणाली, आता कसं बोलायचं यांच्यासोबत, हे तर झोपले आहेत. संध्या त्याला म्हणाली, अहो काहीतरी बोला ना, परत नाही अशी चूक होणार माझ्याकडून, सॉरी. संध्या पाच सहा वेळेला त्याला सॉरी म्हणाली, पण विशाल चा विश्वामित्र झाला होता आणि संध्याची मेनका झाली होती. विशाल तिला म्हणाला, संध्या आपण फिरायला गेलो ना की तू असंच माझ्यापासून दूर दूर राह राहिलीस ना तर मग आपण न गेलेलेच बरं. मी उद्यापासून ड्युटीला जाईल आणि तू तुझ्या माहेरी जा चार दिवस. तसंही काहीच उपयोग नाही फिरायला जाऊन पण. संध्याला आता थोडी का होईना पण त्याची ओढ लागली आणि ती रडायला लागली. संध्या त्याला म्हणाली, असं का बोलताय, मी तयार आहे ना तुमच्यासोबत यायला. विशाल तिला म्हणाला, मला शरीराने पण आणि मनाने पण तू तयार पाहिजेस. संध्याला काहीच समजलं नाही. ती म्हणाली, आता मी येते म्हटलं ना, हे शरीर हे मन मी आले की हे पण माझ्यासोबतच येईल ना, का मी इथेच ठेवून येईल त्याला? विशालनी तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणाला, दोघांचे पण एक्स्ट्रा कपडे घे आणि स्वेटर पण घे. आपल्याला तिथे लागतील. संध्या विशालला म्हणाली. पण कुठे नेणार आहात सांगा तरी? विशाल तिला म्हणाला, तुला फक्त यायचं काम कर. बाकीच्या चौकशा कशाला पाहिजेत तुला? संध्या म्हणाली, बरं बाबा, तुमचंच खरं. तुम्ही न्याल तिथं ही संध्या येईल. मग तर झालं. विशाल तिला म्हणाला, झालं. संध्याकाळचं जेवण झालं. आप्पा विशालला म्हणाले, काय मग विशाल, कधी जाताय फिरायला दोघं? विशाल म्हणाला, आप्पा, उद्या पहाटे निघू आम्ही. आप्पा म्हणाले, बरं. कुठे जाणार आहात? विशाल आप्पांना म्हणाला, आप्पा, महाबळेश्वरला चाललोय. आप्पा म्हणाले, अरे वा, मस्त, छान फिरून या दोघे पण. कशाने जाणार आहात? एसटीने जाणार आहात का? विशालने संध्याकडे पाहिलं आणि संध्याचा त्या दिवशीचा अवतार बघून आणि तिला उलट्या येतात याचा विचार करून विशाल म्हणाला, नाही आप्पा, मी माझ्या बाईकवर जाणार आहे. महाबळेश्वर आपल्या इथून जास्त लांब नाही. दोन तासात पोहोचेल. आता आप्पा म्हणाले, बरं ठीक आहे, पण सावकाश जावा. दोघेही रूममध्ये आले. विशाल संध्याला म्हणाला, संध्या लवकर झोप. उद्या आपल्याला दोघांना पण सहलीला जायचंय. सकाळी लवकर उठायचं आहे ना? संध्याला विशालचं थोडंसं हसायला आलं, कारण की तो तिला म्हणाला सहलीला जायचं आहे म्हणून. विशाल बेडवरती झोप झोपायला गेला आणि तिला म्हणाला, संध्या लाईट घालव. संध्या गुपचूप लाईट घालवून त्याच्या शेजारी झोपायला गेली. अगदी शहाण्या मुलीसारखी वागत होती. विशालने तिला मुद्दामून विचारलं, काय मग संध्या, आज माझी भीती नाही ना वाटत? संध्या त्याला म्हणाली, तुमची कशाला मला भीती वाटेल? आणि आज एवढं तिकडे सरकून का झोपला आहात? संध्या त्याला सुचवत होती की माझ्याजवळ या आणि विशाल मुद्दामून तिच्यापासून लांब झोपला होता. त्याला दोघांची पण एक्साइटमेंट वाढवायची होती. त्याच्यामुळे तिच्यापासून थोडासा लांब झोपला होता. विशाल संध्याला म्हणाला, संध्या बरं झोप आता. करून ठेव.
उद्या लवकर उठायचंय आपल्याला. संध्या त्याला म्हणाली, अहो तुम्ही इकडे सरकून झोपा ना. तिच्या समाधानासाठी विशाल तिच्याजवळ सरकला आणि तिने पटकन विशालचा हात घेतला आणि तिच्या डोक्याखाली घेऊन झोपली. त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या कुशीमध्ये झोपली. विशाल मनातच म्हणाला, अरे वा, बायकोला सकाळी डोस दिला पण बायको जरा लाईनीवर आलेली दिसते. विशाल, आता तू काहीच काळजी करू नकोस. संध्या आता काहीच आडेवेडे घेणार नाही. आणि त्यांनी पण संध्याला मिठीत घेतलं. दोघे पण झोपले. दुसऱ्या दिवशी संध्याला लवकर जाग आली. तिने विशालला हलवलं. दोघांनी पण पटकन त्यांचं आवरलं आणि आई आणि आप्पांचा आशीर्वाद घेतला. दादा वहिनींना पण भेटले आणि दोघे पण लव बर्ड्स त्यांच्या हनीमूनला महाबळेश्वरला निघाले. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.